नांदेडमध्ये स्थानिक निवडणूक तापली आहे आणि आज एका मोठ्या राजकीय घडामोडीने सगळंच समीकरण बदलून टाकलं. नांदेड जिल्ह्यात एकूण बारा नगरपरिषद आणि एका नगरपंचायत निवडणूक जाहीर झाली आहे. यामध्ये मुख्य शहरी केंद्रापासून ग्रामीण भागातील महत्त्वाच्या नगरपरिषदांचा समावेश आहे. म्हणजेच या निवडणुकांच्या निकालावर संपूर्ण जिल्ह्याचा राजकीय चेहरा बदलू शकतो. इतक्या मोठ्या पातळीवर निवडणूक असताना काँग्रेस तसेच वंचित बहुजन आघाडी ही युती फुटणे म्हणजे राजकीय भूकंपच म्हणावा लागेल. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती अधिकृतपणे तुटली आहे. जागा वाटपावरून सुरू झालेला वाद, अविनाश भोसीकर यांचे आरोप, काँग्रेसची भूमिका आणि भाजप स्वबळावर लढत असल्यामुळे संपूर्ण निवडणुकीचा गेम बदलल्याचं सांगितलं जातंय. नेमकं काय झालं आणि ही युती तुटल्याने काय राजकीय परिणाम होतील, याचा फायदा कोणाला होणार, चला सविस्तर जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. रविवारी वंचित बहुजन आघाडीचे नेते अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा केली की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती नांदेडमध्ये संपुष्टात आली आहे.
म्हणजे पावणे तीनशे पैकी आम्हाला तीन ते चार जागा दिल्यात. तर एक प्रकारे काँग्रेसनं आमच्या पाठीत खंजर खुपसलाय. आम्ही त्यांना शेवटपर्यंत विनंती केली, पस्तीस जागा सोडा, तीस सोडा, अगदी आम्ही पंचवीस पर्यंत सुद्धा यायला तयार होतो, पण त्यांनी आम्हाला चार जागा सोडल्या.
त्यांनी सांगितलं की वंचित बहुजन आघाडीने शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहिली. काँग्रेसकडून किमान तीस ते पस्तीस जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण तसं काहीच झालं नाही. काँग्रेसने वंचितला फक्त दोन ते चार जागा देण्याचा प्रस्ताव ठेवला. ही बाब वंचित बहुजन आघाडीला पूर्णपणे अमान्य होती आणि इथेच युतीचा धागा तुटला. पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे नांदेड जिल्ह्यातील निवडणूक समन्वयक अविनाश भोसीकर यांनी काँग्रेसवर गंभीर आरोप केले. काँग्रेसने पाठीमागे खंजीर खुपसला असं त्यांनी विधान केलं. सुरुवातीपासूनच जागा वाटपात फसवणूक केली. काँग्रेसने प्रत्यक्षात भाजपला मदत करण्याचा प्रयत्न केलाय. वंचित बहुजन आघाडीला राजकीयदृष्ट्या कुमकुवत करण्याचा हा प्रयत्न आहे, हे शब्द छोटे नाहीत. नांदेडच्या राजकीय वातावरणात त्यांचा मोठा परिणाम होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचं हे म्हणणं आहे की काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा सुरू असतानाही अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात स्वतःचे उमेदवार उभे केले. यामुळे वंचित बहुजन आघाडीला असा संदेश मिळाला की काँग्रेस मनातून युती करू इच्छित नाही. शेवटच्या क्षणापर्यंत वंचित बहुजन आघाडीने वाट पाहिली, काँग्रेस मागे येईल, जागा देईल, समन्वय करेल, पण तसं काही घडलं नाही. म्हणून वंचित बहुजन आघाडीने याला अन्यायकारक, एकतर्फी आणि फसवणुकीचा प्रयत्न असा तिखट निष्कर्ष काढला आहे. या तुटलेल्या युतीचा सर्वात मोठा फायदा कोणाला, तर राजकीय तज्ज्ञ सांगतात या परिस्थितीचा सर्वात मोठा फायदा भाजपला तसेच इतर पक्षांना होऊ शकतो. तो कसा, तर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची मतं आता विभागली जातील. काही वार्डामध्ये तिरंगी लढत बीजेपीला फायद्याची ठरू शकते. काँग्रेसवरचे आरोप वंचित बहुजन आघाडीच्या मतदारावर परिणाम करतील. भाजप आधीपासूनच स्वबळावर उतरत असल्याने त्यांची मोहीम स्पष्ट, ठाम आणि जोरदार आहे.
आणि भाजप या गोंधळलेल्या परिस्थितीचा फायदा नक्कीच घेईल. भाजप या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये इतर त्यांच्या युतीमधील कोणत्याही पक्षासोबत त्यांनी युती केलेली नाही. ते संघटित आणि स्वतंत्र कॅम्पेन करत आहेत. आता या बिघडलेल्या युतीच्या समीकरणामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत तीन संभाव्य मोठे समीकरणे तयार होत आहेत. त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे मत विभाजित होईल आणि याचा थेट फायदा बीजेपीला होईल. कारण नांदेडमध्ये या अगोदरही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला हे पाहायला मिळालं. या तुटलेल्या युतीमुळे वंचित बहुजन आघाडीला सहानुभूती मत मिळाले तर काँग्रेसचं चांगलंच नुकसान होण्याची शक्यता आहे. काही वॉर्डामध्ये वंचित बहुजन आघाडीचा लढा काँग्रेसचा बेस कमकुवत करेल आणि त्याचा थेट फायदा इतर पक्षांना होऊ शकतो. म्हणूनच स्थानिक राजकारणात या तुटलेल्या युतीच्या समीकरणास टर्निंग पॉइंट म्हणून पाहिलं जात आहे. तर मित्रांनो, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी ही युती तुटली आहे. जागा वाटपावरून एक मोठा वाद पेटलाय. आरोपाचे तुफान सुरू आहे आणि भाजप स्वबळावर असल्यामुळे या तुटलेल्या युतीचा फायदा त्यांना मिळू शकतो अशी चर्चा नांदेड जिल्ह्यात जोरात चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, ही युती तुटणे काँग्रेसचा मोठा तोटा की बीजेपीची मोठी संधी? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा राजकीय अपडेट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आमच्या चॅनलला प्रतिसाद देत असाल, त्यामुळे यावेळेस तुम्ही चॅनल Subscribe नक्की करा आणि भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.